Audio Jungle.
नमस्कार, मी सोपान शेळके, हायटेक जीवामृत सिस्टम मध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामधील दरसवाडी या गावामध्ये. इथं आपण एक द्राक्ष शेतकऱ्यांना भेटायला आलो आहोत, कारण इथली विशेषता अशी आहे की या शेतकऱ्यांनी रासायनिक खताला फाटा देत इथं सेंद्रिय पद्धतीने द्राक्ष बाग फुलवली आहे. तर ती कशा पद्धतीने त्यांनी फुलवली, कसे प्रयत्न त्यांनी केले, तर आपण स्वतः त्या शेतकऱ्यांना भेटून त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आत्माराम निवृत्ती मोहिते, मुक्काम पोस्ट दरसवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपण किती वर्षापासून द्राक्ष बागेत बाग करताय?
द्राक्ष बाग तसे आम्ही 15 ते 20 वर्षापासून द्राक्ष बागेची शेती आहे आमच्याकडे.
बरं. आणि मग कशी सोपी जाते का अवघड जाते?
केली तशी आहे, जशी आपण करू तशी सोपी जाते आणि त्याला जोड जर सेंद्रिय शेती जर केली तर ती आजच्या मितीला सोपीच वाटते.
बरोबर आहे. आता मी बरंच फिरतो तर तेव्हा लक्षात येतं का रासायनिक खताशिवाय आणि पेस्टिसाईड औषधाशिवाय द्राक्ष बाग येतच नाही. ही कितपत सत्य आहे?
नाही, असं नाही होऊ शकत. आज केमिकलची सवय लावून ठेवलेली आहे आपण शेतकरी मित्रांनी, पण हळूहळू टप्प्याटप्प्याने जर आपण केमिकल कमी करून आणि सेंद्रिय शेतीकडे जर वळालो तर आपल्याला खर्चही कमी येतो आणि आपल्या क्वालिटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा होते.
म्हणजे आपण आता साधारण किती वर्षापासून आपण सेंद्रिय शेती करताय?
आज 4 वर्षापासून आम्ही सेंद्रिय शेती करतो.
त्यामध्ये तुम्ही काय देता मग?
सेंद्रिय शेतीमध्ये आपण हायटेक जीवामृत देतो आपण त्याला.
साधारण किती, 4 वर्षापासून करताय का?
हो, 4 वर्षापासून करतो आणि द्राक्ष बागेच्या एकूण कालावधीमध्ये असं म्हणा का 15 ॲप्लिकेशन आम्ही देतो.
वर्षाला?
हो, वर्षाला.
आणि रेस्ट पिरियड मध्ये पण तुम्ही द्राक्षाला?
रेस्ट पिरियडमध्ये ज्यावेळेस एप्रिल छाटणीची जी आपण काडी तयार करतो त्या काडीला मॅच्युरिटी येण्यासाठी आपण जीवामृत देतो.
तर मग तुम्ही आता जे तुम्हाला पुरेपूर फायदा झाला आहे?
हो, पुरेपूर फायदा झाला. सुरुवातीच्या पहिल्या वर्षाला आपल्याला कसं शेतीला केमिकलची सवय होती, पहिल्या वर्षाला थोडंसं झालं, पण दुसऱ्या वर्षाला ते उत्पादनामध्ये आमची वाढ झाली. तरी साधारणपणे आपण सेंद्रिय शेतीसोबत 30% जी अगोदर आपल्याला हे जे लिक्विड खतं वगैरे देतो, फक्त 30% देतो, बाकी 70% आपण सेंद्रिय शेती करतो.
म्हणजे तुमची 70% खर्चामध्ये आज बचत झाली.
बचत झालेली.
म्हणजे आपल्याला यातून असं लक्षात येईल का आपण आज फक्त उठसूट दुकानात जाणं आणि खतं घेणं, औषधं घेणं, तर याला आज <clears throat> कुठंतरी आळा बसलेला आहे आणि कमी खर्चाचा आज आपला कमी खर्च होतोय आणि आपलं उत्पन्न वाढतंय. आणि त्याचबरोबर मग जमिनीमध्ये दिल्यानंतर जमिनीमध्ये काही तुम्हाला सुधारणा वाटली का?
जमिनीमध्ये जमिनीला खूप भुसभुशीतपणा आला आणि मुळे ऍक्टिव्ह राहिली, व्हाईट रूट ऍक्टिव्ह राहिलं आणि भुसभुशीतपणा आल्यामुळं त्या जेवढं दिलेलं आहे आपण तेवढं अपटेक करतं आणि मॅच्युरिटी ही वेळेच्या आधी मॅच्युरिटी आलेली आहे. आता काडी जर तुम्ही जर बघितली तर खूप वंजली.
जीवाणूंची प्रचंड प्रमाणात वाढ दिसते.
हो. गांडुळांची संख्या पण खूप वाढली.
गांडुळाची संख्या.
दुसऱ्या वर्षापासूनच गांडुळांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली.
हा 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 म्हणजे हा एक त्याचा बेनिफिट आहे बघ.
बेनिफिट आहे, 100% बेनिफिट आहे.
म्हणजे जर मातीत आपण काम केलं ना तर 100% जे पीक आहे आपलं ते हेल्दी आणि हेवी बनतं आणि प्रतिकारशक्ती वाढली, त्याच्यामुळे तुमचे स्प्रे कमी झाले.
हो, बरोबर.
शिवाय तुमच्या जर बागाची क्वालिटी जर बघितली तर इथं बघितलं या इकडं,
हो,
ही क्लोज कर, ही किपिंग क्वालिटी जर बघितली आपण आणि याचा लस्टर जर बघितला तर खूप जबरदस्त आहे. आणि घडाचा बंच पण एकदम साईज बंच आहे. आता याचं किती वजन येऊ शकतं या घडाचं?
याचं साधारणपणे 1 किलो, 1 किलोपर्यंत आहे.
1 किलोपर्यंत. बरं, जबरदस्त. आणि हार्वेस्टिंग करताना तुम्हाला आता मी बऱ्याच भागात बघितलं पिचके मणी निघणं किंवा खूप गळ होणं, याच्यात तसं तुम्हाला काही आढळलं का?
हो, एकही मणी दिसत नाही याच्यामध्ये, एक सुद्धा मणी नाही.
हा हा.
निसाई जोगा एक सुद्धा मणी नाही.
आता हा डायरेक्ट एक्सपोर्ट क्वालिटीचा माल दिसतोय.
हो, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे.
म्हणजे तुम्ही आता त्याचं हे पीएच वगैरे चेक केलंय का? कुठल्या कंपनीला देताय तुम्ही आता?
आता हे आम्ही मॅग्नस कंपनीला देत आहे.
बरं, आणि काय रेट मिळाला तुम्हाला?
आता 100 रुपये रेट येतो.
100 रुपये रेट.
हो.
बरं, जबरदस्त रेट मिळाला आहे मग तुम्हाला. मग याच्याने तुम्ही समाधानी आहात का मग?
हो, समाधानी आहोत, समाधानी आहोत.
आता आपण आताच ती मुळी उकरून बघितली, एकदम सफेद रूट आलंय.
हो, बरोबर.
याच्या मागचं रिझन काय नेमकं?
याचा मागचा रिझन सेंद्रिय शेती, हायटेक जीवामृत सोडल्यामुळे आपल्याला तो फायदा झालेला आहे. त्यासोबत आपण मल्टीप्लायर पण दिलेला आहे, दोन्हींचा पण फायदा झाला आपल्याला.
तुम्ही दोन्ही केलं आणि कॉम्बिनेशन करून तुम्ही ती शेती केलं.
हो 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 हो, शेती
बरं बरं. आणि याच्याने ना तुमची जी जमीन आहे ती एकदम नरम झाली.
नरम झाली, भुसभुशीत झाली आणि चांगलं काम करायला लागली. कमी खर्चामध्ये शेती चांगली तयार झाली.
जीवाणूंची संख्या वाढली.
बरं, म्हणजे आणि गांडूळ पण किती प्रमाणात वाढलेले दिसले तुम्हाला?
गांडूळ चांगल्या प्रमाणामध्ये वाढले.
चांगल्या प्रकारे वाढले. चांगल्या प्रकारे वाढले.
म्हणजे आज असं म्हणा का 3 वर्षापासून आपल्या शेतीमध्ये गांडूळ जे लुप्त पावलेले होते अगोदर केमिकलमुळे लुप्त पावलेले होते ते सगळे ऍक्टिव्ह झाले. 3 वर्षापासून गांडुळाची संख्या पण खूप वाढली मोठ्या प्रमाणात.
आणि तेव्हापासून तुम्ही एक्सपोर्ट करताच आहे दरवर्षी?
हो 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 हो, एक्सपोर्ट दरवर्षी एक्सपोर्ट होतो.
दरवर्षी एक्सपोर्ट होतं. बर, मग आपण हे शेतकरी आज करत नाही, ते शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकतो?
हा, शेतकऱ्यांना असं सांगू शकतो का शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. आज आपल्या शेतीला केमिकल देऊन देऊन जी जमीन नापीक करायची लावली, मित्र कीटक मित्र जीवाणू सगळे नाहीसे झालेले. तर सेंद्रिय शेतीकडे जर वळलो आपण, सेंद्रिय शेतीचा जर वापर जर केला आपण तर याच्यामध्ये उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि सर्वांनी हायटेक जीवामृत आणि पण वापर केला पाहिजे.
बरं. आता तुम्ही किती भाऊ आहे?
आम्ही 4 जण भाऊ आहे.
चौघ भाऊ आहे का?
हो
बरं बरं. आणि तुम्ही सगळे चौघ चारही मिळून एकत्र शेती करताय, म्हणजे शेतीच तुमचा मुख्य व्यवसाय आहे.
हो हो, एकत्र शेती करतो. मुख्य व्यवसाय, प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती.
बरं बरं. आणि तुम्ही सगळे चौघ चारही मिळून एकत्र शेती करताय, म्हणजे शेतीच तुमचा मुख्य व्यवसाय आहे.
हो हो, एकत्र शेती करतो. मुख्य व्यवसाय, प्रमुख व्यवसाय म्हणजे शेती.
बरं बरं. तुमची आई पण इथं आहे, तर आपण त्यांना पण बोलून घेऊ.
हो हो,
बसा. मावशी, तुम्हाला कसं वाटतं आपल्या मुलांची शेती बघून?
छान,
छान वाटतं.
छान वाटतं ना?
हं, छान वाटतं.
बरं.
चांगलं व्हावं मुलांचं, चांगली शेती यावं असं.
अरे वा, <laughs> सगळे एका गुण्या गोविंदाने इथं एकत्र नांदताय, ते बघून तुम्हाला पण खूप आनंद होतोय.
हं. एकत्र नांदतात. खूप आनंद वाटतो.
आणि विशेष म्हणजे बाग पण खूप सुंदर बनवलेली आहे, म्हणजे तुमच्या परिसरात पण बाग अशी नसेल अशी बाग ती फुलवलेली, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम आनंदी समाधानी वाटत असेल.
सुंदर बनव. नाही. हा, समाधानी वाटते, आनंद वाटतो मला.
बर, म्हणजे तुमचे चारही मुलं एकत्र येऊन सगळे शेती करताय.
एकत्र मस्त शेती कर.
अरे वा. मग <coughs> तुम्हाला काय वाटतं, म्हणजे एकूण बागेमध्ये जे आपण रासायनिक खतं देतोय याच्याने आपल्या पुढल्या पिढीचा काय फायदा होतो तुम्हाला?
म्हणजे पुढची पिढी ना, भविष्य मुलांचं पण चांगलं राहील, कारण की पूर्ण शेती ही सेंद्रिय झाली पाहिजे.
बरोबर
सेंद्रिय म्हणजे आरोग्य सुखी राहील सगळं, म्हणजे आनंदात, म्हणजे पुढचं भविष्य चांगलं घडेल त्यांचं.
बरोबर. म्हणजे आज आपण मुलांसाठी प्रॉपर्टी कमवतो, पैसे कमवतो, पण जर पुढच्या पिढीला जर आपण जर रासायनिक खतं टाकत राहिलो आणि जर जमीन नापीक केली तर त्यांच्या हातात आपण देणार काय?
हो, देणार काय, त्यांचं आरोग्य हे नाही राहणार ना.
काहीच राहणार नाही त्यांच्यात.
हा, म्हणजे आपल्याला आज त्यांचं आरोग्य तर बघायचंच आहे, पण शेती पण त्यांना आपल्याला जिवंत त्यांच्या हातात द्यायची.
बघायचं ते
बरोबर
हातात द्यायची,
म्हणजे जीव जीवाणूंनी गांडुळांनी भरभरून भरलेली शेती ही आपल्याला आपल्या मुलांच्या स्वाधीन आपल्याला करायची.
गांडूळ स्वाधीन करायची.
पण आज जर परिस्थिती बघितली ना साहेब, का समाजामध्ये बघतोय आपण फक्त रासायनिक आणायचं आणि द्यायचं, याच्याने जमीन तुमची शारपड बनत चाललेली आणि मग भविष्यात हातात त्या लोकांना काही ही बंजर माती देणार का?
बरोबर.
बरोबर, द्यायची,
आपल्याला ही सुपीक माती द्यायची, त्याच्यामुळं आपल्याला ही हायटेक जीवामृत असेल, देशी गाईचं शेण असेल किंवा आपण जे मल्टीप्लायर तुम्ही जे वापरलं असेल, या सगळ्या गोष्टीचं एक समापन करून एक मिलाप करून ते आपल्याला आपल्या शेतीला द्यायचं आहे, जेणेकरून आपली शेती अशी टवटवीत फुलेल.
शेतीला द्यायची.
तर आता तुम्हाला किती अपेक्षित आहे, ह्या बागेपासून किती उत्पन्न अपेक्षित आहे तुमचं? एकर वाईज किती उत्पादन निघू शकतं?
एकरी 20 टनापर्यंत आम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
हो.
आणि हे निघेलच तुम्हाला असं वाटतं?
निघेल, निघेल. हो.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का रासायनिक खत देऊन पण एवढं उत्पन्न मिळत होतं का नाही, किंवा त्यापेक्षा आता जास्त मिळतंय, नेमकं कसं?
रासायनिक खतं देऊन जरी मिळत होतं पण क्वालिटी कमी मिळत होती आणि खर्च जास्त होत होता. आता कमी खर्चामध्ये आपल्याला क्वालिटी चांगली आणि आरोग्यासाठी जे द्राक्षे ते आरोग्यासाठी पण चांगले आणि उत्पादन पण वाढलं.
उत्पादन वाढलं.
हो.
बरं, म्हणजे आपण समाजाला आता लोकांना काय सांगू शकतो, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकतो?
इतर शेतकऱ्यांनी हेच सांगू शकतो की प्रत्येकाने आज सेंद्रिय शेतीकडं वळायला पाहिजे. काळाची गरज आहे. जुन्या काळामध्ये केमिकल नव्हतं तरी पण शेती चांगली येत होती, मित्र कीटक होते, मित्र जीवाणू होते. त्या पद्धतीने आज सेंद्रिय शेतीचा जर
आणि आपण रासायनिक खताला थोडंसं बाजूला करून 70% कशी बचत केली पाहिजे, म्हणजे आपला रासायनिकचा जो खर्च आहे तो आज 70% कमी केला पाहिजे, असं शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांचा व्हिडिओ बघून असं त्यांना प्रत्यक्ष फोन करून त्यांच्या प्रत्यक्ष तुम्ही बागा बघून त्यांना प्रत्यक्ष जाणून घ्या, जेणेकरून आपला बी खर्च कमी होईल. आपण त्यांना त्यांचा फोन नंबर विचारू. तुम्ही शेतकऱ्यांना तुमचा जो गाव सांगा, परत नाव सांगा आणि फोन नंबर सांगा.
माझे नाव आत्माराम निवृत्ती मोहिते, मुक्काम पोस्ट दरसवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9921081940.
40. जे तुम्ही आता जे हायटेक जीवामृत सिस्टम वापरून तुम्ही स्वतः समाधानी आहात?
हो. हो, समाधानी आहे.
तर आपल्याला तुम्ही जे हायटेक जीवामृत ती सिस्टम बसवलेली ती आपल्याला बघता येईल का? शेतकऱ्यांना आपल्याला ती दाखवायची आहे.
हो हो, बघता येईल ना.
बघता येईल ना?
हो हो.
तर ठीक आहे, मग आपण त्या युनिटकडे जाऊन ते युनिट बघून घेऊ.
आत्ता आपण द्राक्ष बागेमधून जीवामृत युनिट कसं आहे, हायटेक जीवामृत सिस्टम, ते बघण्याकरता आपण आज इथं आलेलो आहे आणि प्रत्येक त्या शेतकऱ्यालाच माहिती विचारून घेऊ. आता हे हायटेक जीवामृत सिस्टम ना?
हो, बरोबर.
हे हायटेक जीवामृत सिस्टम तुम्ही कुठून घेतलं?
सचिन ॲग्रीप्लास्ट इंडस्ट्रीज, येवला इथून घेतलेलं.
कुठून घेतलंय का?
हो.
बर, मग आता तुम्ही याच्यात काय काय वापर करता याचा?
या 200 लिटरच्या टँकमध्ये देशी गाईचं शेण, गोमूत्र, ताक, गूळ आणि तांदळाची पेज याचा वापर करतो एकत्र मिश्रण करून. आणि याचा जे खराब फळ आहे, फ्रूट, त्याचा क्रश पण टाकतो आम्ही.
असं म्हणजे तुमचे बागेतले द्राक्ष, डाळिंब, हा, काही जो भाजीपाला असेल तो आणि किचन वेस्ट, घरातील काही जे अन्न उरलं, डाळ भात वगैरे ते पण
हो, बागेतले द्राक्ष, डाळिंब वगैरे तो त्यात टाकतो. हो, किचन वेस्टेज मटेरियल सुद्धा त्यामध्ये टाकतो.
याच्यामध्ये का?
हो हो.
बरं बरं. आणि आता ते लिक्विड कसं निघतं आपण ते पण बघू.
हो हो, चालेल.